हाय, काय करते? काय नाही, खेळते. जेवली? हा. भेंड्याची भाजी. वाव, माझी पण फेवरेट.
कोणाशी बोलते ग?
छवी दीदी. हे बघ बाप्पाचं झाड. बाप्पाचं झाड. बाय, मी चालली. बाय.
हा, गेले.
काकू, बाप्पाचं झाड म्हणजे?
हम्म, आता दोन दिवसांनी आपल्याकडे बाप्पा येणारच आहेत ना, मग तू बाप्पालाच का नाही विचारत बाप्पाचं झाड म्हणजे?
चालेल.
ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धियो यो न.
अहो, घाई करा.
आलो.
अगं नियू, घाई कर, माई बोलवते. वाजले बघ किती.
कशी दिसते?
अरे हळू जरा.
ग आता गणपती येईल, कणा बिना तरी भरा, कवा भराल तो.
तुम्ही घ्या, रांगोळी काढा पटकन. हा, असा घे आणि
अरे फॅन कडवतो, ये कर बालकोन फॅन.
आपण बाप्पा
ए, गणपती आणायचा आहे, चला. कोण कोण येत आहे?
म्हणजे सगळी आली अद्रीची.
झालो सोडून, चला तुम्ही पण पटापट. हा.
हा, नंतरच काढू ना.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
डेकोरेशन.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि जेवायला ये हा दुपारी. हा हा.
लोकनाथ, हो येऊ दर्शनाला ये. हा, हो येऊ.
गणपती पायी घुंगूर वाजती, राम भक्ती भव्य तुझी काया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. मोरया मोरया गणपती.
अय्या छोटू बाप्पा.
चला सुरुवात करूया. श्री वास्तुदेवताभ्यो नमः. श्री इष्ट देवताभ्यो नमः. श्री वरुण देवताभ्यो नमः. श्री प्रजापती देवताभ्यो नमः. ओम श्री महागणपतये नमः. धूपं समर्पयामि.
बाप्पा, बाप्पाचं झाड म्हणजे काकूला विचारलं पण काकूने सांगितलं का बाप्पा आल्यावर बाप्पालाच विचार. मग सांगा ना बाप्पाचं झाड म्हणजे?
चल लवकर चल.
ते नाही ह्याच्यातला प्रसाद.
बघ आताच्या मुली काम करायला लागल्या, लग्नाला जवळ शिकायला लागल्या, शिकायला.
दी, हे कोणतं झाड आहे?
जास्वंदीचं.
मग बाप्पाचं झाड म्हणजे?
कोणी सांगितलं तुला?
दी, सांग ना बाप्पाचं झाड.
अगं मला नाही माहिती ग.
त्यांनी गणपती किती सुंदर बनवलाय. कितवीला आहे तो?
नववी, नववी मध्ये येतो.
नववीला आहे. आणि तुमच्या म्हणजे शाळेत कॉम्पिटिशन असते?
कॉम्पिटिशन असते, मोल्ड मेकिंग, त्याच्यानंतर मूर्ती मेकिंग.
काय सुंदर त्याने मस्त बनवलाय.
खूप छान बनवलाय.
माझं काय गरम?
माझं भाजी घे, भाजी घे.
भात गरम, भात गरम, भात गरम. चला भाजी गरम, भाजी गरम, भाजी गरम. डेट वार भाजी, डेट वार भाजी.
रेडी.
ती अगं इथे उठ, इती अगं उठ, आज बाप्पा जाणार.
बाप्पा जाणार?
हो आज जाणार.
स्नेहावहिनी मोठी मम्मी बोलवते.
का ग?
काय ग इती, उठली?
हम्म.
ओके, आपण काय करत होती?
काकू, बाप्पाचं झाड.
तू नाही विचारलं बाप्पाला?
मी बाप्पाला विचारलं पण बाप्पांनी सांगितलं नाही.
मग? हा, बाप्पांचं विसर्जन होण्याच्या आधी ना बाप्पा तुला नक्की सांगतील बाप्पाचं झाड म्हणजे काय. ठीक आहे,
नाही काकू, तूच सांग ना.
आता आपण जाऊया, आपल्याला तयारी पण करायची. चलो.
तू मोबाईल वापरून थकली, आता ओलीच जा. बंटी ते ईपी संबंधित भजनावर झालं तुला विठ्ठलाचं भजन
विठ्ठलाचं असलं का विठ्ठलाच्या याची.
बरोबर. त्या विठ्ठलाचा विषय कोणी पाहिला का माझा राजाराम, त्या राजारामचा ते तो शोधत होता.
पुढच्या वर्षी
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, मंगलमूर्ती. हे आपला आता मोठ्या गणपती विसर्जन करायला ना आपल्याला वेळ आहे, आपण ना छोट्या बाप्पाचे विसर्जन करूया. हा
काकू.
काय ग?
काकू, बाप्पा तर आता चालले, मग बाप्पाचं झाड?
मी तुला सांगितलेलं ना की बाप्पा जाण्याच्या आधी तुला नक्की सांगतील बाप्पाचं झाड म्हणजे काय. ठीक आहे.
नाही काकू, सांग ना.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
काय ग?
बाप्पा तर गेले, आता बाप्पाचं झाड?
मी काय तुला सांगितलं, बाप्पा अजून गेले नाही दिसतायत ना आपल्याला पाण्यात. बाप्पा जाण्याच्या आधी तुला नक्की सांगतील बाप्पाचं झाड म्हणजे काय. आता आपण छोटू बाप्पाचं विसर्जन केलं ना, आता आपण मोठू बाप्पाचं विसर्जन करून येऊ आणि मग बघूया. ठीक आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया.
खाली बसवा व्यवस्थित. पाट्यावर माती का रे?
काकू, हे आपलं कायचं झाड ना?
हो. ए इथे नव्हे, चला आपण झाड लावू.
ये. काकू, आपण कुठे लावायचं?
कुठे लावायचं बरं? इथे लावायचं.
ओके.
ओके. कसलं झाड आहे ग हे?
जास्वंदीचं.
जास्वंदीचं. मस्त आता फुलं येणार ह्याला ना पुढच्या गणपतीला. चलो, दोघींनी पण हात लावा. हा, ये ये. दाबा. थांबा, मी माती आणते. ओके. अरे तू पण आलीस, ये.
अय्या, बाप्पाची माती झाली.
हो.
बाप्पा, तुझी माती कशी काय झाली रे?
इथे तुला एक सांगू का, बाप्पा कधी आपल्याला सांगतो का ग की माझ्यासाठी असे रंगीबेरंगी वस्त्र आणा, मला नेसवा, माझ्यासाठी छान अशी फुलं आणा, मला सजवा? नाही ना. पण आपण आपल्या श्रद्धेपोटी हे सगळं करत असतो. पण चुकतं कुठे माहितीये? ह्या श्रद्धेपोटी आपण ह्या निसर्गाला इजा पोहोचवतो. आपण बोलतो ना की देव तुझ्यात आहे, देव माझ्यात आहे, देव सगळीकडे आहे ना. मग एका देवाच्या नावाखाली आपण दुसऱ्या देवाचा बळी कसा देतो? तुला माहिती, आपली बाप्पाची छोटू मूर्ती मातीची होती ना, म्हणून ती पाण्यात कशी अशी विरघळून गेली. पण काही मूर्ती ना अशा पाण्यात नाही विरघळत, त्या तशाच समुद्रात पडून राहतात. मग आपल्याला वाईट वाटतं ना की त्या समुद्राला किती वाईट वाटत असेल की आपल्या तळाशी असं सगळं काही पडून आहे, ते हार असे तरंगत आहेत, ते प्लास्टिक असं न किनाऱ्याला येऊन बसलेलं आहे, त्याला किती दुःख होत असेल ना. मग ह्या सगळ्याला पर्याय काय? तर मातीचा बाप्पा. मस्त असा मातीचा बाप्पा मिळतो की नाही, मग तो आणून आणि त्याचं विसर्जन आपण करायचं की त्याच्या मातीने आपण छान असं झाड पण लावू शकतो.
अय्या, म्हणजे हे झाड बाप्पाच्या मातीने लावलं? ओ काकू हेच सांगत होती का बाप्पाच्या मातीने झाड लावायचं, म्हणजे हे झालं आता बाप्पाचं झाड.
तू सांगते ना की झाडं ऐकू शकतात आणि बघूही शकतात, फक्त ती बोलू शकत नाही ना. पण तू तर त्यांच्याशी बोलू शकतेस ना. मग आता ना मम्माचा कधी राग आला की ह्या झाडाजवळ यायचं, बाप्पाच्या झाडाजवळ, आणि मम्माची कंप्लेंट करून टाकायची. मग बाप्पा बघेल काय करायचं ते. हाय फाय ये.
हे छान असं माझ्या बाप्पाचं झाड. ये.
कसा वाटला व्हिडिओ? इथपर्यंत पाहिलाय म्हणजे आवडला असेलच. माझी खूप इच्छा होती असं काहीसं तरी बनवण्याची आणि प्रयत्न तरी करण्याची. त्यासाठी पहिलं तर माझ्या कुटुंबाची खूप मोठी साथ मला लाभली, सो त्या सर्वांना धन्यवाद. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपले छोटू बाप्पा, ती मूर्ती बनवलेली चहाडे सज्जनपाडा येथील सूर्या व्हॅली स्कूलमधील एका विद्यार्थ्याने, ज्याचं नाव आहे दिशांत पाटील. इतकी सुंदर आणि रेखीव मूर्ती त्याने बनवलेली. दर्शनासाठी जे कोणी आले सगळ्यांनीच त्या मूर्तीची तारीफ केली. So Dishant, thank you, thank you so much. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण की आम्ही सगळेच एक्सायटेड आहोत हे जाणून घ्यायला की तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला. काहीतरी वेगळं करूयात, ब्लॉग तर आपण बनवतो आणि असे प्रयत्न माझे चालू असतातच, त्यातलाच हा एक प्रयत्न. होप तुम्हाला आवडला असेल, सो प्लीज शेअर करा आणि thank you. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत stay happy, stay tune, bye.